नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वावर शोककळा पसरवणारी दुःखद बातमी समोर आलेली असून मनोरंजन विश्वातील ज्येष्ठ कलाकाराची अचानक एक्झिट ही कला विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळून गेली. सुप्रसिद्ध अभिनेत्याचे नुकतेच दुःखद निधन झाले. एकोणीसशे अठ्याहत्तर साली प्रेक्षकांच्या भेटीला आलेला प्रसिद्ध चित्रपट, या चित्रपटातील कलाकाराचे निधन झाले असून त्यांचं नाव चंद्रा बारोट असं आहे. चंद्रा बारोट यांनी डॉन या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं होतं. हाच त्यांचा चित्रपट करिअरमधील मोठा चित्रपट ठरला. या चित्रपटातील डॉन को पकडना मुश्किल ही नहीं नामुमकिन है हा डायलॉग प्रचंड गाजला व आज देखील प्रचंड लोकप्रिय आहे. चंद्रा बारोट यांनी आश्रिता, प्यार भरा दिल, बॉस, नील को पकडना इम्पॉसिबल यासारख्या अनेक चित्रपटाचे दिग्दर्शनमध्ये काम केले. दिग्दर्शक चंद्रा बारोट यांच्या निधनानंतर दिग्गज अभिनेते अमिताभ बच्चन यांनी स्वतःच्या अधिकृत ब्लॉग ब्लॉगवर भावना व्यक्त केल्या. चंद्रा बारोट यांच्या जाण्याने इंडस्ट्रीत मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते दिग्दर्शक चंद्रा बारोट यांना भावपूर्ण श्रद्धांजली.